बाबा, तुला तुला मान करून घे, सांभाळ कर, सदैव पाठीशी. अरे बाबा. आणखी होती. आणा आणा. ये ना इकडे इकडं इकडे जावा.
इकडं काटा आहे ना.
हां हां.
जुले.
झुलेलाल. कोयतीन मारा ते खाली. कोंबडा टाकलेला आणायला गेले. दोन दोन असतात.
हे मागं राहिलं होतं ना तेच.
इथे.
बाबा, तुला जे चालू राखण्याचं जे देणं देत आहे, मान करून घे, सांभाळ करून सगळं पडशील. सागर, ती दोन्ही पिशव्या तू घे.
घेतो.
तिथंच धरून ठेवा ना.
हा, तिथेच धरतो.
ठेवा खाली त्याला, खाली खाली ठेवा थोडं. नाही, तो संपला.
हा, जुले.
झुले.
द्यायचं ती इकडे पिशवी लावू. चला, पिशवी घेतोय.
चलो.
काठी कुठं माझी? ती काठी पडले. दे इकडे, या पटपट.
हा जादू दुर्वण.
पिशव्या दोन घेतलात ना?
हो.
हा, बस. पिशवीत त्या आहे, पडतो की.
कुठल्या वाटून आलो आपण?
जंगलात हरवली वाट.
होय. हा.
बरोबर ना झुलेलाल?
बरोबर.
धुक्यात हरवली वाट, आपली जंगलात हरवली वाट.
वाटा पहिल्यासारख्या वाटा नाही, पहिला वाटा होत्या.
वाटा होत्या.
होय. हा जाधव गोविंद रख.
इथे वाटा हरवतात. थांबा.
नाही रे, कधी गेलेलं आहे रानात? रानात गेलेलो होतं तर वाटा कुठून शोधून जातो. पहिला पहिला बैल नाही तर रानामध्ये चरवायला गिरवायला.
आता गाड्या आल्या ना, बैल नाही आता.
हो, बैल नाही. पहिला जोत भरपूर दिसायची, आता जोत दिसतात.
कुठून ठेवा.
आता मशीन निघाले.
इथून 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 बाहेर पडा. हे बघा इथून,
काय करू?
हा,
इथून सरळ बाहेर.
बरोबर.
चला कमांडो तो कसा
हे बघा, हे बघा, इथून घुसायचं.
डोळ्याला लागेल.
नाही नाही नाही, तुम्ही सोडू नका काय, बरोबर पकडतो मी.
हा, लागलं बरोबर.
आला रस्ता एकदाचा.
हाय लंकोट.
झुलेलाल कोयती घेऊन आणि छत्र्या घेऊन चाललेले आहेत. बरोबर ना झुलेलाल? हा बरोबर ना?
हम्म? हा.
हां. अशा ह्या कोकणातली चालीरीती, राखण देण्याची पद्धत, राखणदाराची जागेची, आणि असं हे सुंदर आमचं कोकण. म्हणून तुम्ही एकदा येऊन बघा आणि बघून जावा हे सुंदर कोकण. चला इथेच थांबूया. आता आम्ही चाललो घरी, जेवणार आणि मस्तपैकी थोडंसं झोपणार. असं सुखी समृद्ध शांत सुंदर आमचं कोकण. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ही एक काजूची लागवड.